Deglur times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
शहापूर एकात्मिक बालविकास प्रकल्प योजना देगलूरच्या वतीने शहापूर विभागातील अंगणवाडीतील बालकांच्या पालकांचा पालक मेळावा आयोजित करण्यात आला. या मेळाव्याचा मुख्य उद्देश बालकांच्या पोषण आणि सुदृढतेविषयी जागरूकता निर्माण करणे हा होता. मेळाव्यात पालकांना मुलांना चॉकलेट, केक किंवा किराणा दुकानातील नूडल्स यांसारख्या बाहेरील पदार्थांऐवजी घरगुती आरोग्यदायी पदार्थ जसे की शेंगदाणा लाडू, बाजरी लाडू आणि शेंगदाणा चिक्की आहारात समाविष्ट करण्याचे महत्त्व पटवून देण्यात आले. तसेच अंगणवाडी सेविकांनी या संदर्भात विविध आरोग्यदायी पदार्थांचे प्रदर्शन भरवले होते. या कार्यक्रमाला सरपंच सौ. संगीता लक्ष्मण अध्यक्षस्थानी होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपसरपंच गणेश रेड्डी चामावार, मल्लनी रेड्डी चिंतलवार, गंगा रेड्डी कोटगिरी, ग्रेडर साहेब, मारुती पाटील, ग्रामपंचायत सदस्य विशंभर पाटील, अविनाश चिंतलवार आणि विठ्ठल मामा चिंतलवार आदी मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प देगलूर विभागाच्या शहापूर पर्यवेक्षिका सौ. अनिता भुताळे यांच्या मार्गदर्शनाखाली झालं. सूत्रसंचालन संजय कुमार सोनकांबळे यांनी केले, तर शेवटी सावित्री आडकुते आणि सारिका पाटील यांनी आभार मानले. कार्यक्रमात गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायत समितीचे पदाधिकारी आणि अंगणवाडी सेविका, मदतनीस मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.